प्रिय श्रोतेहो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आतापर्यंत आपण वेताळ पंचविशीतील 12 कथा ऐकल्या. आज आपण 2 कथा ऐकूया. त्याच्यातली 13वी कथा आहे हरिस्वामी आणि लावण्यवती आणि 14वी कथा आहे राजा वीरकेतू, चोर आणि रत्नवती. तर ऐकूया कथा 13वी, हरिस्वामी आणि लावण्यवती. त्यानंतर राजा पुन्हा शिंशपवृक्षाच्या बुंध्याजवळ गेला आणि शवातील वेताळाला खांद्यावर घेऊन पुन्हा परत यायला निघाला. तो येत असताना वेताळ त्याला म्हणाला, महाराज, मी एक लहानशी गोष्ट सांगतो, ती ऐका. वाराणसी नावाचं एक नगर आहे. तिथे राजाकडून सन्मानित झालेला देवस्वामी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप श्रीमंत असून त्याला हरिस्वामी नावाचा मुलगा होता आणि त्याची लावण्यवती नावाची सुरेख पत्नी होती. अगोदर तिलोत्तमा वगैरे अप्सरांना निर्माण करून चांगलं कौशल्य प्राप्त झाल्यानंतर विधात्याने नाव ठेवण्यास जागा नसलेल्या या लावण्यवतीला निर्माण केलं असावं. एके दिवशी तो हरिस्वामी चंद्रकिरणांनी थंड केलेल्या प्रासादाच्या गच्चीवर आपल्या प्रियेसह रतिक्रीडा करून थकल्यानंतर झोपला होता. त्यावेळी सगळीकडे संचार करणारा मदनवेग नावाचा विद्याधर कुमार आकाशमार्गाने फिरत असता तिथे आला आणि पतीच्या जवळ झोपलेली ती लावण्यवती त्याला दिसली. रतिक्रीडेमुळे दमली असल्यामुळे तिचं वस्त्र एका बाजूला झालं होतं आणि त्यामुळे तिचं नैसर्गिक रूप शोभून दिसत होतं. तिच्या त्या नैसर्गिक सुंदर रूपामुळे विद्याधरपुत्र कामातूर झाला आणि ती निद्रावस्थेत असतानाच तिला पकडून आकाशमार्गाने निघून गेला. काही क्षणातच तिचा पती हरिस्वामी जागा झाला आणि आपली प्रिया जवळ नाही हे पाहून घाबरून बिछाण्यावरून उठला आणि म्हणाला, अहो हे काय, माझी प्रिया कुठे गेली? ती माझ्यावर रागावली की काय? किंवा माझं मन पाहण्याकरिता इथेच कुठे लपून राहून थट्टा तर करीत नसेल ना? असे अनेक तर्क करून तो व्याकुळ झाला आणि तिला सगळीकडे शोधू लागला. माडीपासून उद्यानापर्यंत अनेक ठिकाणी पुन्हा पुन्हा शोधत तो रात्रभर फिरत राहिला, पण ती कुठेच सापडली नाही. तेव्हा शोकाग्नीमुळे तापलेला तो अश्रुपात करीत कापऱ्या स्वरात शोक करू लागला. हाय हाय, हे चंद्रानने, हे ज्योत्स्ना गौरी, हे प्रिये लावण्यवती, या चांदण्या रात्रीचे आणि तुझे गुण समान असल्याने या रात्रीला तू सहन झाली नाहीस की काय?
तू तुझ्या सौंदर्याने जिंकले होतेस, म्हणून तुझ्या भीतीमुळेच जणू काय तो चंद्रमा आपल्या शीतल किरणांनी मला सुखवीत होता. पण आता तू नसल्यामुळे त्याच किरणांनी तो मला दुःख देत आहे. तू नसल्यामुळे ही बरी संधी सापडली आहे असं समजून धगधगीत निखाऱ्याप्रमाणे भासणाऱ्या किरणांनी मला जाळत आहे किंवा विषाने माखलेल्या बाणांच्या अग्राप्रमाणे भासणाऱ्या किरणांनी मला पीडा देत आहे. अशा प्रकारे विलाप करणाऱ्या हरिस्वामीची ती रात्र मोठ्या कष्टाने संपली, पण त्याच्या विरहाच्या वेदना मात्र संपल्या नाहीत. सकाळ झाली. सूर्याने सर्व विश्वात पसरलेला अंधार नाहीसा करून टाकला, पण त्या तरुण ब्राह्मणपुत्राच्या चित्तातील मोहाचा अंधकार सूर्य घालवू शकला नाही. चक्रवाक पक्षीही विरह झाल्यामुळे रात्रभर त्याच्याप्रमाणेच शोक करीत होते, पण सूर्योदय झाल्याबरोबर त्यांच्या प्रियतमा त्यांना भेटल्या आणि त्यांचा शोक थांबला. पण हरिस्वामीचा शोक मात्र 100 पटीने वाढला. त्याचे नातेवाईक त्याचं खूप सांत्वन करीत होते, पण विरहाच्या अग्नीमुळे पोळलेल्या त्या ब्राह्मण कुमाराला आपल्या प्रियतमेशिवाय दुसरं काहीच नको होतं. त्याला चैन पडेना. अरे रे, माझी प्रिया इथे स्नान करत असे, इथे बसून भोजन करत असे, इथे शृंगार करत असे आणि इथे विहार करत असे, असं म्हणून तो रडतच राहिला. त्याचे बांधव आणि मित्र त्याला समजावू लागले, अरे ती मृत झालेली नाही, तेव्हा तू व्यर्थ आत्मघात का बरं करून घेतोस? जिवंत राहिलास तर ती तुला कुठेतरी सापडेलच, म्हणून धीर धर आणि तिला शोध. या जगात धैर्यशाली आणि उद्योगी पुरुषांना अप्राप्य असं काहीही नसतं. अशा प्रकारे समजूत घातली असता खूप कष्टाने त्याला थोडं धैर्य प्राप्त झालं. त्याने मनात विचार केला की मी आता माझं सर्वस्व ब्राह्मणांना अर्पण करून तीर्थयात्रा करत फिरतो आणि माझ्या पापाचा साठा नष्ट करून टाकतो. पाप नष्ट झाल्यावर फिरत असता ती कदाचित मला सापडेल, असा विचार करून तो उठला आणि त्याने आपली नित्यकृत्य केली. दुसऱ्या दिवशी त्याने ब्राह्मणांना मुक्तद्वार भोजन घातलं आणि त्यांना आपली सर्व संपत्ती वाटून टाकली. आपले ब्राह्मण्य हेच धन आपल्याबरोबर घेऊन तो स्वदेशातून निघाला आणि प्रियतमा परत मिळविण्याच्या इच्छेने तीर्थयात्रा करू लागला. अशा प्रकारे फिरत असता ग्रीष्म ऋतू सुरू झाला. तो उन्हाळा कडक असल्यामुळे भयंकर सिंहाप्रमाणे भासत होता. तळपणारा सूर्य हे जणू त्या सिंहाचं मुख होतं आणि प्रखर किरण ग्रीष्मरूपी सिंहाच्या आयाळीप्रमाणे भासत होते. त्यावेळी कडक वारेही वाहू लागले. आपल्या प्रियजनांच्या विरहामुळे संतप्त झालेल्या प्रवाशांच्या उष्ण निश्वसनामुळे ते गरम वारे आणखीनच उष्ण होत होते. तलाव कोरडे पडले. त्या तलावातील चिखल वाळून जाऊन फुटलेल्या हृदयाप्रमाणे त्यांना भेगा पडत होत्या.
आणि अत्यंत उष्णतेमुळे तलावातील जलरूपी संपत्ती नाहीशी झाली होती. असे कोरडे जलाशय सगळीकडे दिसू लागले. झाडांवर ते पक्षी ओरडत होते, त्यामुळे ते वृक्षच त्या पक्ष्यांच्या आवाजातून रडत आहेत असं वाटत होतं. वृक्षांची शुष्क झालेली पानं म्हणजे जणू शोकाने म्लान झालेले त्यांचे ओठच आहेत असं वाटत होतं. असे वृक्ष वसंत वैभवाचा वियोग झाल्यामुळे विरही झाल्यासारखे दिसत होते. त्यावेळी तापलेला उन्हाळा, प्रियेचा वियोग आणि तहान भूक आणि नित्य प्रवास या सर्वांमुळे अतिशय थकलेला हरिस्वामी फिरता फिरता एका गावी आला आणि पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाच्या घरी भोजनाच्या इच्छेने गेला. तिथे पुष्कळ ब्राह्मण भोजन करत आहेत असं पाहून दाराजवळच निश्चल उभा राहिला. तो अतिथी दारावर उभा आहे असं पाहून त्या याज्ञिक ब्राह्मणाच्या पत्नीच्या मनात दया उत्पन्न झाल्यामुळे ती स्वतःशी म्हणाली, अरे रे, ही भूक मोठी विचित्र आहे. ती मोठमोठ्या लोकांना लाचार बनवते. या भुकेमुळेच हा अन्नाची इच्छा करणारा अशा प्रकारे तोंड खाली घालून दारात उभा आहे. असे दिसते की हा दुरून चालून आला आहे. त्याचे स्नान झाले आहे, पण भुकेमुळे त्याची गात्र क्षीण झाली आहेत, म्हणून हा अन्नदानास पात्र आहे. असा मनात निश्चय करून त्या साध्वीने उत्तम अन्नाने भरलेलं तूप साखरयुक्त ताट वाढून आपल्या दोन्ही हातांनी आणून मोठ्या आदराने आणि नम्रतेने त्याला दिलं आणि त्याला म्हणाली, महाराज, हे ठिकाण भोजन करणाऱ्या ब्राह्मणांनी भरून गेलं आहे, म्हणून तू हे पात्र घेऊन जवळच्या तलावाकाठी जा आणि तिथे भोजन कर. तेव्हा तोही ठीक आहे असं म्हणाला आणि ते अन्नपात्र घेऊन तलावाच्या काठी वडाच्या झाडाखाली ते ठेवलं. नंतर त्याने तलावात हातपाय धुतले आणि आचमन करून प्रसन्न होऊन भोजन करण्यासाठी वटवृक्षाकडे परत येऊ लागला. त्याचवेळी ससाण्याने चोचीत एक सर्प धरून आणला आणि तो वडाच्या झाडावर बसला. त्या पक्षाच्या पायाखाली दाबून ठेवलेल्या त्या सापाच्या तोंडातून विषाची लाळ निघाली आणि ती खाली ठेवलेल्या उत्तम अन्नाच्या ताटात पडली. हरिस्वामीला ती दिसली नाही. भुकेने व्याकुळ झाल्यामुळे ते सुग्रास अन्न आल्याबरोबर त्याने खाऊन टाकलं. त्याचं भोजन आटोपल्याबरोबर त्याचं शरीर विषबाधेमुळे जणू जळू लागलं. तेव्हा तो स्वतःशीच म्हणाला, अरे रे, एकदा दैवच प्रतिकूल झालं म्हणजे कोण प्रतिकूल होत नाही. या खडतर दैवामुळेच दूध, तूप आणि साखर यांनी युक्त असलेलं हे अन्न मला विषासमान झालं आहे. असं म्हणत विषबाधा झालेला हरिस्वामी लटपटत त्या मुक्तद्वार भोजन घालणाऱ्या ब्राह्मणाच्या घरी गेला आणि त्याच्या पत्नीला म्हणाला, बाईसाहेब, अहो तुम्ही दिलेल्या अन्नातून माझ्या पोटात विष गेलंय, म्हणून विषाच्या उतार्याचा मंत्र जाणणाऱ्याला लवकर बोलवा, नाहीतर तुम्हाला ब्रह्महत्येचं पाप लागेल.
हे ऐकून ती साध्वी हे काय झालं अशा विचाराने व्याकुळ होऊन विषमांत्रिकाला बोलवणं पाठवत आहे तोच त्या हरिस्वामीने डोळे फिरवले आणि प्राण सोडले. तेव्हा अन्नसत्र घालणाऱ्या त्या पद्मनाभ ब्राह्मणाने अतिथी वधाचा आळ आलेल्या त्या निर्दोष आणि अतिथीप्रिय पत्नीला घरातून हाकलून दिलं. शुभकामना करून सुद्धा खोट्या आरोपामुळे अपमानित झालेली ती साध्वी तीर्थक्षेत्री जाऊन राहिली. ही कथा सांगून वेताळाने विचारलं, राजन, अन्नदान करणारी ब्राह्मण पत्नी, सर्प आणि ससाणा या तिघांपैकी कोणाला बरं ब्रह्महत्येचं पाप लागेल? याविषयी धर्मराजापुढेही मोठा वाद झाला होता, पण काहीच निर्णय लागला नाही. तेव्हा हे राजेंद्रा, ही ब्रह्महत्या कोणाला लागेल हे तूच आता सांग. आणि तुला उत्तर माहीत असूनही तू जर ते दिलं नाहीस तर तुझ्या मस्तकाची 100 शकले होऊन ती तुझ्या पायाशी लोळू लागतील. <laughs> हे ऐकून मौनत्याग करून तो राजा वेताळाला म्हणाला, हे कुणाचं पाप? सर्पाला त्याच्या शत्रूने पकडलं होतं आणि तो अगतिक होता, म्हणून यात सर्पाचं कोणतं पाप आहे? भुकेलेला ससाणा अकस्मात मिळालेलं आपलं अन्न खात होता तेव्हा त्याचा पण काय दोष? आणि एकाएकी आलेल्या अतिथीला अन्नदान देणाऱ्या, अन्नसत्र घालणाऱ्या त्या ब्राह्मण पत्नीचा तरी काय अपराध? ते दोघे जण केवळ धार्मिक वृत्तीनेच अन्नसत्र घालत होते, तेव्हा हे तिघेही दोषी नाहीत. जो कोणी या तिघांपैकी कुणा एकाच्या माथी या ब्रह्महत्येचं पाप लादू पाहिल त्यालाच ही ब्रह्महत्या लागेल. त्रिविक्रम राजा असं सांगत असतानाच वेताळ त्याच्या खांद्यावरून एकाएकी नाहीसा झाला आणि शिंशप वृक्षावर गेला. राजाही त्याला परत आणायला धावतच निघाला. श्रोते हो, ही होती 13वी कथा. आता ऐकूया 14वी कथा, राजा वीरकेतू, चोर आणि रत्नवती. त्रिविक्रमसेन राजा पुन्हा शिंशप वृक्षाकडे आला आणि वेताळाला पूर्वीप्रमाणेच खांद्यावर घेऊन तो पुन्हा यायला निघाला. तेव्हा खांद्यावरील शवातील वेताळ त्याला म्हणाला, हे महाराज, तुम्ही फार दमले असाल, म्हणून तुमचा श्रमपरिहार करण्यासाठी मी एक कथा सांगतो, ती ऐकावी.
अयोध्या नावाची एक नगरी आहे. ही पूर्वी राक्षसकुलाचा संहार करणाऱ्या श्रीरामाची राजधानी होती. त्या नगरीत वीरकेतू नावाचा राजा होता. नगराभोवतीच्या तटामुळे नगराचं जसं संरक्षण होतं त्याप्रमाणे या महापराक्रमी राजाने पृथ्वीचं संरक्षण केलं होतं. तो राजा अशा प्रकारे पृथ्वीचं राज्य करीत असताना त्या अयोध्या नगरीत रत्नदत्त नावाचा खूप श्रीमंत व्यापारी राहत होता. दैवतांची खूप आराधना केल्यानंतर त्याला त्याच्या नंदवती नावाच्या पत्नीपासून रत्नवती नावाची मुलगी झाली. रूप, लावण्य, विनय वगैरे गुण स्वभावतःच असलेली ती कन्या आपल्या वडिलांच्या घरी वाढू लागली. ती तरुण झाल्यानंतर रत्नदत्ताकडे तिच्यासाठी मोठमोठे व्यापारी आणि राजे लोकही याचना करू लागले. पण ती बुद्धिमान तरुणी पुरुषांचा द्वेष करत असे, म्हणून ती इंद्राला देखील आपला पती बनवायला तयार नसे. तिच्या विवाहाची गोष्ट जर काढली तर ती प्राणत्याग करायला निघे. त्यामुळे तिचा प्रेमळ पिता दुःखी होऊन मुकाट्याने बसला होता आणि तिच्याविषयीचा हा प्रवाद अयोध्या नगरीभर पसरला. दरम्यान चोरांच्या संपत्तीच्या लुटालुटीमुळे त्रासलेले सर्व नागरिक राजा वीरकेतूकडे आले आणि त्यांनी निवेदन केलं की हे प्रभू, रोज रात्री आम्हाला चोर लुटतात आणि प्रयत्न करूनही ते आम्हाला दिसून येत नाहीत, तेव्हा या बाबतीत काय करावं ह्याचा निर्णय आपणच घ्यावा. नागरिकांनी अशी विनंती केली असता त्या राजाने चोरांना पकडण्यासाठी नगराच्या चारी बाजूंना रात्रीच्या वेळी गुप्त रक्षक पाठवले, पण त्यांना ते चोर काही सापडेनात. तेव्हा एकदा रात्री राजा स्वतःच हातात शस्त्र घेऊन गुप्तपणे आणि एकटाच नगरात फिरायला निघाला. तेव्हा तटाच्या मागच्या बाजूने जाणारा एक पुरुष त्याला दिसला. तो पुरुष संशयाने सारखा मागे वळून पाहत होता आणि जाताना पायांचा आवाज मुळीच करत नव्हता आणि त्याचे डोळे चंचल आणि भयग्रस्त दिसत होते. माझ्या नगरात एकट्याने चोऱ्या करत असलेला हाच तो चोर असला पाहिजे असा तर्क करून राजाही त्याच्याजवळ गेला. राजाला पाहून त्या चोराने विचारले, तू कोण आहेस? राजाने त्याला उत्तर दिलं, मी चोर आहे. हे ऐकताच तो चोर आनंदाने राजाला म्हणाला, तर मग तू माझा व्यवसाय बंधूच आहेस, माझ्या घरी चल, म्हणजे मी तुझा पाहुणचार करतो. हे ऐकून राजा तसेच करूया असे म्हणाला आणि त्याच्याबरोबर अरण्यातील त्याच्या भूमिगत वसतिस्थानाकडे गेला. भूमीत खोदलेलं ते वसतिस्थान म्हणजे राजवाडाच होता.
तिथे सर्व सुखोपभोग हजर होते. रत्नांच्या तेजामुळे ते गृह चमकत होते. ते जणू काय पाताळ राज्यच होतं, फक्त बळीराजा तिथे नव्हता इतकंच. तिथे प्रवेश करून त्याने राजाला एका आसनावर बसवलं आणि तो चोर आतल्या बाजूला गेला. इतक्यात एक दासी तिथे आली आणि राजाला म्हणाली, अरे महाभागा, हे केवळ मृत्युमुख आहे, तू इथे कसा आलास? हा चोर अंतर्गृहातून बाहेर आल्यावर पापाचरण करून तुझा वध करेल, कारण तो विश्वासघातकी आहे, म्हणून तू इथून लवकर निघून जा. दासीचं हे बोलणं ऐकून राजा वीरकेतू तिथून निसटला आणि आपल्या राजधानीला पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याने रातोरात सैन्य जमवलं आणि थोड्याच वेळात सैन्यासह जाऊन त्याने त्या चोराच्या भूमिगत निवासस्थानाला वेढा घातला. आपल्याला घेरलेलं पाहून तो चोर युद्धात मरण्याचं ठरवून युद्धासाठी बाहेर पडला. ढाल आणि तलवार घेऊन लढणाऱ्या त्या वीर चोराने एकट्यानेच हत्तींच्या सोंडा तोडल्या, घोड्यांचे पाय कापले आणि सैनिकांची डोकी छाटून टाकली. त्याने पुष्कळशा सैनिकांचा असा नाश केल्यानंतर राजाने स्वतः त्या चोरावर आक्रमण केलं. खड्गविद्येत प्रवीण असलेल्या राजाने युक्तीने त्याच्या हातातील ढाल तलवार उडवून टाकली आणि त्याला निःशस्त्र केलं. नंतर स्वतःही निःशस्त्र होऊन कुस्ती खेळून त्या चोराला जमिनीवर पाडलं आणि जिवंत धरलं. नंतर त्याला बांधून त्याच्या सर्व धनासह नगरात नेलं. सकाळी त्याला राजाज्ञेवरून सुळावर चढवण्याकरिता डंका वाजवत वधभूमीकडे नेत असता व्यापाऱ्याची मुलगी रत्नवतीने आपल्या प्रासादाच्या गच्चीवरून त्याला पाहिलं. त्या चोराच्या अंगावर अनेक जखमा झाल्या होत्या आणि त्याचं शरीर धुळीने माखलेलं होतं. पण अशा परिस्थितीतही त्या चोराला पाहताच ती काममोहित झाली आणि आपल्या पित्याकडे जाऊन ती त्याला म्हणाली, बाबा, हा जो पुरुष वधभूमीकडे सुळावर चढवण्यासाठी नेला जात आहे त्यालाच मी माझा पती म्हणून मनाने वरलं आहे. म्हणून तुम्ही ताबडतोब राजाकडे जा आणि त्याचे प्राण वाचवा, नाहीतर त्याच्या मागोमाग मीही प्राणत्याग करेन. हे ऐकून व्याकुळ झालेला तिचा पिता तिला म्हणाला, मुली, अगं तू हे काय बोलतेस? तू मदनासारख्या राजांनाही पती म्हणून पसंत करत नव्हतीस आणि आता हा चोर तुला पती म्हणून स्वीकारावासा वाटतो. आणि तोही चोर कसा की आता त्याला लवकरच सुळावर चढवणार आहेत असा, त्याला मी राजापासून कसा वाचवू शकेन? अशा प्रकारे तिची हेटाळणी करून तिला हिताच्या गोष्टी सांगितल्या असताही तिने आपला हट्ट काही सोडला नाही. तेव्हा मुलीच्या प्रेमामुळे तो व्यापारी राजाकडे गेला आणि आपली सर्व संपत्ती घ्यावी आणि त्याबदली त्या चोराला मरणाच्या शिक्षेतून सोडावे अशी प्रार्थना करू लागला. परंतु राजाने आपले स्वतःचे प्राण धोक्यात घालून त्याला पकडलं होतं आणि नागरिकांची खूप संपत्ती त्याने चोरली होती, म्हणून 100 कोटी सुवर्णमुद्रांच्या मोबदल्यातही राजा त्याला सोडण्यास तयार झाला नाही.
तेव्हा पिता अयशस्वी होऊन परत आल्यानंतर त्या हट्टी कन्येने चोराबरोबर सहगमन करण्याचं ठरवलं. सर्व आप्तांनी तिची समजूत घातली असतानाही सती जाण्याच्या इच्छेने तिने स्नान केलं आणि पालखीत बसून वध्यभूमीकडे जायला निघाली. तिचे आई वडील आणि इतर आप्त बांधव रडत रडत तिच्या मागोमाग निघाले. अशा प्रकारे ती कन्या वधभूमीवर पोहोचत आहे तोच त्या चोराला वधकांनी सुळावर चढवलं देखील. प्राण जाता जाता त्या चोराने आप्तजनांसह आलेल्या त्या कन्येला पाहिलं. त्या सर्वांनी तिचा हट्ट व घडलेली सर्व हकीकत चोराला सांगितली. ते ऐकून त्या चोराच्या डोळ्यातून काही क्षण अश्रू वाहू लागले आणि पुढच्याच क्षणी तो एकदम हसला आणि काही क्षणातच त्याने सुळावरच आपला प्राण सोडला. तेव्हा सुळावरून उतरवलेल्या त्या चोराच्या शवाला घेऊन ती पतिव्रता वैश्य कन्या चितेवर चढली. तेव्हा स्मशानात राहणारा भगवान श्री शंकर अदृश्य राहूनच आकाशातून तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू स्वतः मनाने वरलेल्या या पतीबद्दल जी दृढ भक्ती दाखविलीस त्यामुळे मी संतुष्ट झालो आहे, म्हणून माझ्याकडून वर मागून घे. हे ऐकून तिने त्याला वंदन केलं आणि वर देणाऱ्या त्या देवाकडे वर मागितला, हे भगवान, मुलगा नसलेल्या माझ्या बाबांना 100 पुत्र होवोत, म्हणजे दुसरे अपत्य नसल्यामुळे माझ्या वियोगामुळे ते प्राणत्याग करणार नाहीत. तिने असा वर मागितला असता भगवान भैरव तिला म्हणाला, तुझ्या पित्याला 100 पुत्र होतील, पण तू आणखी दुसरा वर माग, कारण तुझ्यासारख्या दृढनिश्चयी मुलीला एकच वर देणं मला योग्य वाटत नाही. हे ऐकून ती म्हणाली, देवा, आपण जर माझ्यावर इतके प्रसन्न झाला असाल तर हा माझा पती जिवंत होऊ दे आणि तो नेहमी धार्मिक राहू दे. तिचे हे शब्द ऐकताच भगवान श्री शंकर अदृश्य राहून आकाशातूनच म्हणाले, तसंच होईल. हा चोर अक्षत शरीराने जिवंत होईल आणि धार्मिक बनेल. राजा वीरकेतूही त्याच्यावर प्रसन्न होईल. श्री शंकराच्या या आकाशवाणीवर चोर जखमा बऱ्या होऊन जिवंत होऊन उठला. तेव्हा पुत्र होण्याचा वर मिळालेला तो रत्नदत्त व्यापारी आपली मुलगी आणि जावई यासह व आनंदित आप्तांसह घरी परत आला आणि त्याने मोठा आनंदोत्सव साजरा केला. हे सर्व वर्तमान राजाला कळलं आणि त्यालाही आनंद झाला. त्याने त्या श्रेष्ठ वीर असलेल्या चोराला आपल्या दरबारात बोलावलं आणि त्याला आपलं सेनापतीपद दिलं. त्यानेही चोरी करणं सोडून दिलं आणि व्यापाऱ्याच्या कन्येबरोबर विवाह केला. त्यानंतर त्याने धर्ममार्गाचं पालन केलं आणि रत्नवतीबरोबर तो सुखाने काळ घालवू लागला.
अशी कथा सांगून आणि पूर्वी दिलेल्या शापाचं भय दाखवून वेताळ त्या राजाला म्हणाला, हे राजन, आई बापांच्या बरोबर आलेल्या त्या वैश्यकन्येला पाहून सुळावर चढवलेला तो चोर प्रथम रडला आणि नंतर हसला. याचं कारण काय? राजाने उत्तर दिलं, काही कारण नसताना भावाप्रमाणे मदतीला धावून आलेल्या त्या व्यापाऱ्याच्या उपकारातून मला मुक्त होता येणार नाही असं समजून त्या दुःखामुळे तो चोर प्रथम रडला आणि ही कन्या उत्तमोत्तम राजांना सोडून माझ्यासारख्या चोरावर भाळली. हा काय चमत्कार आहे! खरोखर स्त्रियांचं मन अतिविचित्र असतं असा विचार मनात येऊन आश्चर्यचकित होऊन तो हसला. राजाचं हे उत्तर ऐकताच तो वेताळ राजाच्या खांद्यावरून उडाला आणि पुन्हा शिंचप वृक्षावर शवरूपाने लटकू लागला. राजाही त्याच्या मागोमाग शिंचप वृक्षाकडे त्याला आणायला जाऊ लागला. श्रोते हो, आत्ताच आपण कथा ऐकली हरिस्वामी आणि लावण्यवती आणि राजा वीरकेतू, चोर आणि रत्नवती. हे अभिवाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळालं. आपल्याला हे अभिवाचन जर आवडलं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Vikasvani या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.